आपण पाहत आहात Satark live news.
इचलकरंजी येथील राहुल आवाडे स्पोर्ट्सच्या खेळाडूंची पोलीस दलात निवड झाली आहे. या निवडीबद्दल सर्वच खेळाडूंचा आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. भविष्यातही सर्व खेळाडूंना जी मदत सहकार्य लाभेल ते करण्याची ग्वाही त्यांनी दिली. राहुल आवाडे स्पोर्ट्सच्या माध्यमातून विविध क्रीडा प्रकारात घवघवीत यश संपादन करण्यासह अशा खेळाडूंना स्पर्धा परीक्षांसाठीही मार्गदर्शन केलं जातं. त्याच माध्यमातून अनेक खेळाडूंची विविध स्तरावर निवड झाली आहे, तर बहुतांशी खेळाडूंची पोलीस दलात निवड झाली आहे. त्यामध्ये अजित पाटील PSI, Sandeep Kamble Sindhudurg police, Akshay Mane Navi Mumbai SRPF, Aditya Ajgekar Raigad police, Omkar Kumbhar Kolhapur police, Saurabh Bhagat Mumbai police, Sakshi Kandle Jalgaon police, Manjula Sarde Jalgaon police, Mansi More Mumbai police, Harsh Chavan, Saurabh Mane, Abhishek Mane Indian army, Ashish Magdum merchant navy यांची नुकतीच निवड झाली आहे. यापूर्वीही अनेक खेळाडूंची शासकीय सेवेत निवड झालेली आहे. या सर्वांना आमदार राहुल आवाडे यांचे प्रोत्साहन तर प्रशिक्षक नितीन वाघमारे, विनोद वाघमारे यांचे मार्गदर्शन लाभत आहे. याप्रसंगी राहुल घाट उपस्थित होते.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.